थंडीत किंवा बाळंतणीसाठी हे लाडू अवश्य बनवले जातात. आता या ठिकाणी इथं एक किलो खारीक अशी घेतलेली आहे. काळी काळी आणि पिवळी अशा दोन असतात, त्यातील काळी ही जास्त पौष्टिक अशी मानली जाते. आता त्यातील बिया आणि मागचं जे असतं ते असं पातळ पापडावानी जास्त ते काढून घेतलेलं आहे, म्हणजे असं कडक लागत नाही लाडू खाताना. आता ह्या बियाही बाजूला केल्या. आता फोडून झाल्यानंतर बत्त्यानी या पद्धतीने बत्त्याने अशी फोडून घेतली. त्यानंतर मागचं जे थोडंसं गोल साल्ट असतं ते ते आणि त्यामधील जे बी असतं ते काढून टाकलेलं आहे. या पद्धतीने अशी बत्त्याने फोडली आणि त्यामधील जे बी आहे ते काढलं आणि मागचं हे मधोमध अशा फोडल्यानंतर जे मागचं जे साल्ट आहे गोल ते आपोआप निघायला जातं. आता ही फोडून आणि पुन्हा ती एक ते दोन दिवस उन्हामध्ये वाळव वाळवली की ती कांडक मशीनमध्ये किंवा आपल्याला मिक्सरमध्ये पेक्षा कांडक मशीनमधून दळून आणली आणली की ती सोपी पडते. दोन दिवस वाळवल्यानंतर ही कांडक मशीनमधून दळून आणायची आहे. अशा पद्धतीने सगळी अशी फोडून झाली. आता हे उन्हात वाळत घालायची, पण त्याआधी आता एक किलोसाठी एक किलो सुकं खोबरं तेही घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे काप केलेले आहे या पद्धतीने. तेही दोन्हीही सोबतच मिक्स केले आणि उन्हात वाळत घातले. दोन दिवसानंतर वाळल्यानंतर ते कांडक मशीनमधून दळून आणलं किंवा कुटून आणायचं. आता या ठिकाणी तूप घेतलेलं आहे, जवळजवळ एक वाटी तूप घेतलं, कढाईमध्ये टाकलं. आता या तुपामध्ये डिंक तळून घ्यायचा. तूप तापलं, आता या पद्धतीने असं दळून आणलेलं आहे. आता या डब्यामध्ये असे थोडे गोळे झालेले ते हाताने या पद्धतीने फोडून घेतले. आता जो डिंक आहे तोही एकदम कमी गॅसमध्ये तो तळून घेतला तुपामध्ये. आता मधूनच ताईला भजे खायची इच्छा झाली म्हणून एक घोसाळं वेलालं होतं ते त्यांनी तोडलं, एक बटाटा कापला आणि इकडं जो खलबत्ता घेतला त्यातच लगेच लसूण मिरच्या ओवा असं कुटून घेतलं, त्याच्यात असं हळद मीठ टाकलं. आता गॅस खाली घेतलेला होता म्हणून लगेचच खलबत्त्यातच मीठही भाज्यासाठी घेतलेलं होतं. आता इकडं बटाटा कापून धुवून ठेवलेला आहे, घोसाळं होतं तेही कापून धुवून ठेवलं या बटाट्यामध्येच.
आता पातेलं घेतलं, त्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. इकडं डिंकही तळते तळत आहे कमी गॅसमध्ये. डिंक छान असा फुलला गेलेला आहे. फुल गॅसमध्ये तळला की डिंक फक्त फुलल्या जातो, आतमधून तळल्या जात नाही. म्हणून डिंक तळताना ताईंनी एकदम कमी गॅसमध्ये तळलेला आहे. इकडं भज्याचाही मसाला असा कुटून घेतलेला आहे याच्यात बत्त्यामध्ये, खलबत्त्यात. आता जो तळलेला म्हणजे एकदम असा थोडासा असा लालसर डिंक झालेला आहे, तो एका मोठ्या ताटातच काढून घेतला. आता हे जे तूप आहे त्याच्यातच जे दळून आणलेलं आहे लाडूचं त्या ते भाजून घेतलेलं आहे एकदम थोडंसं असं. यामुळे लाडू अतिशय खमंग असे लागत्या. ज्याची त्याची लाडू बनवण्याची पद्धत वेगळी असते. आता तुपामध्ये कमी गॅसमध्ये छान असं हे खमंग भाजलेलं आहे. तूप ज्याच्या त्याच्या अंदाजामध्ये या ठिकाणी टाकलेलं आहे. तूप अंदाजेच टाकलं. आता हे जे भाजलेलं आहे ते आणि आता अजून डब्यात शिल्लक आहे, मग थोडंसं पुन्हा तूप टाकून तेही भाजून घेतलं. डिंक इकडं थंड त्याच ताटात घेतलेलं आहे, जास्त भांडेही पाडलेले नाही या ठिकाणी. आता पुन्हा थोडंसं तूप टाकून हे जे बाकीचं शिल्लक आहे लाडूचं ते भाजून घेतलं. आता हा डिंक आहे तो या ताटातच बत्त्यानी या पद्धतीने फोडला. तो छान असा कमी गॅसमध्ये तळलेला आहे, त्याच्यामुळे तो पटकन असा बत्त्यानी फुटल्या फुटल्या जातो आणि त्याचा एकदम आपल्याला जसं पाहिजे तसा भुगा झालेला आहे. मिक्सरमध्ये दळलं की त्याचा एकदम असा गोळा होतो. या पद्धतीने बत्त्यामध्ये डिंकही आता जी शिल्लक होतं तेही भाजून झालं, म्हणजे सगळंच भाजून झालं आणि डिंकही या पद्धतीने असा कुटून घेतला. त्यानंतर थोडेसे काजू आणि बदाम तेही तुपात भाजून घेतले. आता सगळ्यात आधी इकडं बटाट्याचे भजेही तळून घेत आहे. यामध्ये या बेसन पिठात तो कुटलेला जो मसाला आहे तो टाकला, सोडा टाकला, हळद टाकली, कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. आता दोन किलोसाठी या या ठिकाणी आता गोड जास्त गोडही चालत नाही म्हणून जवळजवळ दीड पावशेर असा अंदाजित गूळ किसून घेतलेला आहे यामध्येच. आणि तो गूळ किसताना या छोट्या किसणीने किसला म्हणजे एकदम छान असा किसला जातो. भजेही आपले एकदम टम्म असे फुगलेले. आता हा जो किसलेला गूळ आहे तो पुन्हा हाताने चोळून लाडूमध्ये सगळा मिक्स केला. एकीकडे लाडू चालू आहे, एकीकडे भजे तळायचं आणि खायचं असं दोन्ही काम चालू आहे. आता भजे तळता तळताच निम्मे संपलेले. आता जे तळलेले काजू बदामी तेही बत्त्यानीच असं खलबत्त्यात कुटून घेतलं. आता थोडं पीठ शिल्लक होतं म्हणून पुन्हा ओल्या पातीचा कांदा कापून घेतला. आणि आता हे कांद्याचे भजे, कांद्याच्या पातीचे भजे मस्त लागले जाते. आता जे काजू बदाम आहे ते इकडं मी कुटून घेते त्या प्लेटीतच. थोडेसे असे जाडसरच असे कुटलेले म्हणजे ते लाडू वळले की त्यामध्ये ते काजू बदाम मस्त असे दिसले जाते. या पद्धतीने असे काजू बदाम कुटून घेतले. आता हे जे काजू बदाम आहे त्या लाडूच्या ह्याच्यात टाकून दिलेले. आता पुन्हा एकदा हे जे लाडूचं आहे पुन्हा एकदा काजू बदाम सगळे याच्यात मिक्स केले.
आता लाडूचंही सगळं झालं आहे. आता हे लाडू वळून घेऊ. पटकन असे छान असे लाडू बांधल्या जाते आणि वळल्याही जाते. अशा पद्धतीने आपले लाडू बनवून झालेले. पौष्टिक असे थंडीच्या दिवसात सगळीकडेच बनवल्या जाणारे हे लाडू अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट असे हे लाडू.